सर्वांना शुभप्रभात. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ऑक्टोबर 2024च्या प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षांना काही दिवसानंतर सुरुवात होणार आहे. तर NEP 2020 म्हणजेच NEP 2020-24 pattern आणि 2019 credit based choice system pattern यांच्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एक्झामिनेशन संदर्भात विद्यापीठाकडून एक सर्क्युलर प्रकाशित झाले आहे. त्यानुसार विद्यापीठाच्या प्रात्यक्षिक आणि लेखी परीक्षांना कधीपासून सुरुवात होणार आहे, याबद्दल आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्क्युलर नंबर म्हणजेच परिपत्रक क्रमांक 185/2024नुसार हिवाळी सत्र ऑक्टोबर नोव्हेंबर 2024 परीक्षेच्या आयोजनाबाबत जर माहिती घेतली असता, तर BA, BCom आणि BSc first year 2019 credit पॅटर्नच्या practical examination या 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या कालावधीत घेतल्या जातील. तसेच choice based credit system first year 2019 पॅटर्नच्या theory examination या 15 ऑक्टोबर नंतर सुरू होतील. या सर्व एक्झामिनेशनचे कंडक्शन म्हणजेच सुरळीतपणे सुरुवात ही कॉलेज लेवलला केली जाणार आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजेच प्रथम वर्ष BA, BCom, BSc first year National Education Policy 2024 पॅटर्नच्या प्रात्यक्षिक परीक्षा या 20 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबर या कालावधीमध्ये कॉलेज लेवलला कंडक्ट केल्या जातील की म्हणजेच त्यांची सुरुवात होईल. आणि त्यानंतर 1 डिसेंबरनंतर पुणे विद्यापीठाच्या थेरी एक्झामिनेशन कॉलेज लेवलला सुरू होतील. हे झाले NEPच्या बाबतीत first year NEP 2020-24. त्यानंतर सेकंड इयर आणि third year BA, BCom, BSc 2019 choice based credit system द्वितीय आणि तृतीय वर्ष. तर या विद्यार्थ्यांसाठी युनिव्हर्सिटी लेवलला 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या कालावधीमध्ये प्रात्यक्षिक परीक्षा आयोजित केल्या जातील आणि त्यानंतर थेरी एक्झामिनेशन या दिवाळी झाल्यानंतर म्हणजेच 12 नोव्हेंबर नंतर सुरू होतील. या सर्व परीक्षा युनिव्हर्सिटी लेवलवर घेतल्या जातील, म्हणजेच विद्यापीठाकडून या संदर्भात पूर्ण टाईम टेबल म्हणजेच वेळापत्रक, डेट्स, टाईम सर्व पुणे विद्यापीठाच्या वेबसाईटला आलेले असेल. त्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजेच MA, MCom, MSc अशा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सर्व परीक्षा 2019 आणि 2023 पॅटर्न या सर्व प्रॅक्टिकल परीक्षा या 12 नोव्हेंबर ते 20 नोव्हेंबर या कालावधीमध्ये आयोजित केल्या जातील आणि त्यानंतर विद्यापीठाच्या थेरी एक्झामिनेशन या 22 नोव्हेंबरनंतर सुरू होतील आणि या सर्व परीक्षा विद्यापीठ लेवलवरतीच होतील, म्हणजे युनिव्हर्सिटी लेवलवरतीच होतील. त्यानंतर आपण डिप्लोमाच्या बाबतीत विचार करूयात, तर डिप्लोमाच्या बाबतीत जर PG diploma असतील किंवा अजून कोणते डिप्लोमा असतील तर त्या बाबतीत प्रॅक्टिकल एक्झामिनेशन 15 ऑक्टोबर ते 30 ऑक्टोबर या दरम्यान होतील आणि थेरी एक्झामिनेशन 15 ऑक्टोबरनंतर सुरू केल्या जाऊ शकतात आणि ह्या सर्व परीक्षा या कॉलेज लेवलला आयोजित केल्या जातील. म्हणजे एकंदरीत SY आणि TY UG म्हणजेच under graduation, BA, BCom आणि BSc या सर्व परीक्षा विद्यापीठ लेवलला आयोजित केल्या जातील आणि PGमध्ये MA, MCom, MSc या सर्व परीक्षा विद्यापीठ लेवललाच होतील. परंतु 2019 चॉईस बेस्ड क्रेडिट सिस्टीम तसेच डिप्लोमा तसेच BA, BCom, BSc as per NEP 2024 पॅटर्नच्या सर्व एक्झामिनेशन या कॉलेज लेवलला आयोजित केल्या जातील. त्याबद्दल सर्व माहिती आपल्याला यामध्ये दिली गेलेली आहे. Thank you.